नमस्कार मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी अलास्कामध्ये रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट झाली. अर्थात ही वन ऑन वन म्हणजे दोघांची वैयक्तिक भेट नव्हती, दोन्ही बाजूची शिष्टमंडळं त्याच्यात सहभागी होती. याच्यामध्ये अमेरिकेच्या बाजूनी परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ, नंतर फायनान्स सेक्रेटरी बहुतेक बसंट आणि ट्रम्प यांचे मित्र आणि त्यांचे विशेष दूत म्हणून काम करणारे स्टीव्ह विटकॉफ, जे भारत पाकिस्तान या संघर्षातही मध्यस्थाची भूमिका बजावत होते. ट्रम्प यांचा पाकिस्तानच्या बाजूने जो कल दिसतोय त्याच्यातही विटकॉफ यांची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे, पण ते देखील याच्यात सहभागी होते. दुसरीकडे पुतीन यांच्या बाजूनी देखील त्यांचे काही सहकारी, याच्यामध्ये मी ज्यांना चेहरा बघून ओळखतो असे सर्गेई लावरोव हे उपस्थित होते. बाकी एक दोन जण त्याच्यामध्ये रशियाचे सदस्य त्याच्यामध्ये उपस्थित होते. या भेटीमध्ये काय झालं तर थोडक्यात सांगायचं तर काहीच झालं नाही. म्हणजे पुढच्या भेटीची तारीख ठरली. अमेरिकन लोकांना हायसं वाटलं की ट्रम्प यांनी पुतीन यांना आणखीन काही दिलं नाही, कारण त्यांना ती भीती वाटत होती की पुतीन ट्रम्प यांना गुंडाळतील आणि त्यांच्याकडनं एक डीलच्या नावावर युक्रेनचा एक हिस्सा आपल्याकडे घेतील आणि युक्रेनला नेटोचा भाग होऊन देणार नाहीत वगैरे अशा गोष्टी त्यांनी ट्रम्प पुतीनला देऊ करतील अशी भीती त्यांना वाटत होती. ते झालं नसलं तरी पुतीन मात्र या बैठकीत विजयी झालेले आहेत. याचं कारण म्हणजे व्लादिमीर पुतीन यांना आंतरराष्ट्रीय न्यायालयाने म्हणजे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्टनी त्यांना युद्ध गुन्हेगार म्हणून ठरवलेलं आहे आणि ज्या ज्या देशांनी या करारावर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत त्या देशात समजा पुतीन उपस्थित राहिले, कुठल्या तरी कार्यक्रमाला त्यात गेले, तर या करारानुसार पुतीन यांना अटक करणं आणि त्यांना हेगच्या न्यायालयात त्यांच्यावर खटला चालवणं बंधनकारक आहे. म्हणजे ज्याची प्रतिमा आंतरराष्ट्रीय न्यायालयात गुन्हेगार अशी आहे त्याला जगातल्या सगळ्यात जुन्या लोकशाही देशाच्या प्रमुखाने, जगातल्या सगळ्यात बलाढ्य देशाच्या प्रमुखांनी एकेरी व्लादिमीर म्हणून संबोधावे आणि त्याच्याशी 3-3.5 तास चर्चा करावी, यातच पुतीन यांनी स्वतःला एका प्रकारे राजमान्यता, जगमान्यता मिळवून घेतलेली आहे. याच्यामध्ये युरोपीय महासंघाचं हसं झालेलं आहे, कारण ज्या पुतीनला एकटं पाडण्यासाठी, ज्या पुतीन विरुद्ध दबाव आणून रशियाला हे युद्ध थांबवण्यासाठी भाग पाडण्याचे प्रयत्न युरोपीय महासंघ करत होता. ते प्रयत्न आता पाण्यामध्ये गेलेले आहेत. एवढंच नाही तर ट्रम्प आणि पुतीन यांची पहिले भेट झाली शिष्टमंडळासह, त्याच्यानंतर दोघांची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये अर्थात पत्रकारांचे प्रश्न घेण्यात आले नसले तरी पुतीननी यांच्यामध्ये 8 मिनिटाचं साधारणतः भाषण केलं, ट्रम्प यांनी 1.5-2 मिनिटाचं भाषण केलं. पण ट्रम्प आणि पुतीन यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पुतीन यांनी रशियाची बाजू अगदी व्यवस्थितपणे मांडली, कशा प्रकारे रशियाला लक्ष्य करण्यात आलेलं आहे ही भूमिका त्यांनी मांडली. त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी फॉक्स न्यूजला, म्हणजे जो अमेरिकेतला रिपब्लिक TV, म्हणजे खरं तर अर्णब गोस्वामीने मला स्वतः सांगितलं की रिपब्लिक बांधताना मी भारतातला फॉक्स TV बांधतोय, उभा करतोय, आणि म्हणून मी तुलना केली, नाही तर उगाच कोणाला राग येईल नको. पण तर फॉक्स टीव्हीच्या हॅनिटी या कार्यक्रमामध्ये ट्रम्प यांनी मुलाखत दिली आणि या मुलाखतीत त्यांनी व्लादिमीर पुतीनची एवढी स्तुती केली की ती मुलाखत ऐकून, आणि तुम्ही ती बघू शकता, तुम्हाला कळेल की पुतीन यांचा बाण निशाण्यावर लागलेला आहे. केवळ ही मुलाखतच नाही तर न्यूयॉर्क टाइम्समध्ये आत्ताच एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला आहे की गेली 20 वर्ष व्लादिमीर पुतीन एका पाठोपाठ एक पाश्चिमात्य देशाच्या नेत्यांना कशा प्रकारे मूर्ख बनवत आहे. आणि या व्हिडिओत दाखवलेलं आहे की पुतीन यांनी, म्हणजे ते जेव्हा अध्यक्ष झाले तेव्हा अमेरिकेच्या अध्यक्षपदी बहुधा बिल क्लिंटन यांचे काही शेवटचे दिवस असावेत किंवा त्याच्यानंतर अध्यक्ष झालेले जॉर्ज डब्ल्यू बुश, त्याच्यानंतर अध्यक्ष झालेले बराक ओबामा, त्याच्यानंतर अध्यक्ष झालेले ट्रम्प, बायडन याच्यात नाही कारण बायडन यांनी पुतीन विरुद्ध भूमिका पहिल्यापासून घेतली होती. आणि आता डोनाल्ड ट्रम्प, ब्रिटनचे पंतप्रधान, मग ते टोनी ब्लेअर असतील, डेव्हिड कॅमेरॉन असतील, तेरेसा मे असतील, बोरिस जॉन्सन असतील, ते आत्तापर्यंत जर्मनीचे चॅन्सलर, त्याच्यामध्ये कदाचित ग्रेहार्ड श्रोडर असतील, हेल्मेट कोल होते की नाही माहिती नाही, पण अँगेला मर्कल असतील, तिथपर्यंत फ्रान्सचे अध्यक्ष असतील, मग ते निकोलस सार्कोझे असतील, फ्रान्सवा हॉलंड असतील, इमॅन्युअल मॅक्रॉन असतील. हे कसं एकेका नेत्यांना त्यांनी मूर्ख बनवलेलं आहे आणि त्यांचे सगळ्यांचे व्हिडिओ दाखवलेत आणि सगळेजण म्हणतात की पुतीन एक महान नेते आहेत आणि त्यांनी रशियाला कशा प्रकारे पुढे आणलेलं आहे आणि आम्ही रशिया आणि आमचा देश म्हणजे तो फ्रान्स असेल, ब्रिटन असेल, जर्मनी असेल, आम्ही कशा प्रकारे एकत्र काम करणार आहोत. आणि आज हेच देश, अमेरिका वगळता हेच देश आज पुतीनला पाण्यात पाहतायत, रशियाला आपला क्रमांक एकचा शत्रू म्हणून म्हणताय. आणि तरी देखील पुतीन यांनी ट्रम्प यांना एका प्रकारे आपल्या बाजूला वळवलेलं आहे. त्यांनी पुढच्या बैठकीसाठी पुतीन यांनी ट्रम्प यांना मॉस्कोला बोलवलेलं आहे. ट्रम्प यांनी अगदी तोंडावर ठीक आहे मी येईन मॉस्कोला असं सांगितलं नसलं तरी त्यांनी त्या प्रस्तावाकडे सकारात्मकदृष्ट्या पाहिलं आहे. जर ट्रम्प मॉस्कोला गेले तर पाश्चिमात्य देशांसाठी हा मानहानिकारक पराभव असणार आहे. तर जी पत्रकार परिषद झाली त्याच्यात 8 मिनिटांमध्ये पुतीन यांनी अमेरिकेच्या निदर्शनास आणून दिलं. आणि पुतीन काय म्हणाले ते मी तुम्हाला सांगतोय की अमेरिका आणि रशिया हे दोन ध्रुवांवर दोघे आपण असं नाही म्हण अटलांटिक महासागरांनी वेगळे झालेले देश असं वाटत असलं तरी दोन्ही देशांमधलं अंतर अवघं 4 किलोमीटरच आहे. 4 किलोमीटर. अलास्का जो रशियाने अमेरिकेला विकला 150 वर्षापूर्वी आणि त्या अलास्काची काही बेटं आणि रशियाच्या पूर्वेकडची काही बेटं यांच्यामधलं अंतर अवघं 4 किलोमीटरचं आहे. आणि त्यामुळे आपण शेजारी आहोत, एक छोटासा समुद्रामध्ये आहे आणि त्यामुळे आपण शेजाऱ्यासारखं वागलं पाहिजे हे पुतीन यांनी सांगितलं. दुसरी गोष्ट, पुतीन यांनी ट्रम्प यांना सांगितलं की अमेरिका आणि रशिया हे संबंध शीतयुद्धाच्या काळात इतके वाईट झालेले आहेत, ते सुधारण्याची जबाबदारी आपल्या दोघांची आहे. तिसरा मुद्दा त्यांनी सांगितला की हे जे युक्रेन युद्ध आहे त्याच्या मूळ प्रश्नाशी आपण जाऊन भिडलं पाहिजे तरच आपण त्याच्यावर उत्तर काढू शकू. ट्रम्प यांना ते लक्षात आलं की नाही माहिती नाही, पण पुतीन यांनी ह्या मूळ प्रश्नाला किंवा रूट्स, त्याची मुळं जोपर्यंत आपण शोधत नाही तोपर्यंत युक्रेनच्या प्रश्नावर उत्तर मिळणार नाही अशी भूमिका घेतली. आणि याची मुळं काय आहेत ते समजून घेणं आवश्यक आहे. कालच्याच व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं की रशियासाठी युक्रेन अतिशय महत्त्वाचा आहे. भारतासाठी जसा उत्तर प्रदेश, बंगाल हा जसा भारतीय अस्मितेचा मानबिंदू आहे, उत्तर प्रदेश म्हणजे उत्तर प्रदेश राज्य नाही, तो भाग जिथे गंगा यमुना वाहतात, अयोध्या, काशी, मथुरा जिथे आहेत, तो भारतासाठी मानबिंदू आहे. तसाच युक्रेन रशियासाठी आहे. आणि शीतयुद्धाच्या समाप्तीनंतर अशी चर्चा झाली होती की आता नेटोची काही गरज नाही, नेटो विसर्जित करावी, कारण सोव्हिएत रशियाचं विघटन झालेलं आहे. रशिया आता अमेरिका आणि पाश्चिमात्य देशांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करतोय. आणि तरी नेटो ठेवलीच नाही तर नेटोचा विस्तार केला आणि जे देश पूर्वी सोव्हिएट रशियाच्या प्रभावाखाली होते त्या सगळ्यांना नेटोचा घटक करून घेण्याची स्पर्धा लागली. रशियाला ते आवडत नव्हतं, पण रशिया कमकुवत होता, रशियाची ताकद नव्हती. पण त्यामुळे सुरुवातीला हंगेरी असेल, पोलंड असेल, चेक रिपब्लिक, स्लोवाकिया हे सगळे देश नेटोचा भाग झाले. मग रोमेनिया, बल्गेरिया, बाल्टिक देश आहेत जे सोव्हिएत रशियाचा थेट भाग होते, लॅटविया, लिथुआनिया आणि इस्टोनिया, ते भाग झाले. आणि मग जेव्हा युक्रेनलाही युरोपीय महासंघ आणि नेटोमध्ये सहभागी करून घेण्याची चर्चा सुरू झाली तेव्हा ट्रम्प यांनी आपलं संयम संपून या सगळ्याला कारवाईला सुरुवात केली. रशियासाठी युक्रेन नेटोचा किंवा युरोपचा भाग होणं हे लक्ष्मण रेषा ओलांडण्यासारखं होतं. पुतीन यांच्या लक्षात आलं की पाश्चिमात्य देशांची आता युद्ध लढायची तयारी नाही, कुठल्या तरी युद्धात आपली माणसं हकनाक मारली जाण्याची त्यांची तयारी नाही. फार तर फार ते आर्थिक निर्बंध लादू शकतात, लष्करी निर्बंध लादू शकतात, पण रशिया हा मोठा देश आहे, लोकसंख्या तुलनेने लहान आहे, खनिज संपत्ती भरपूर आहे, तेल प्रचंड आहे, नैसर्गिक वायू प्रचंड आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे आर्थिक निर्बंध झुगारून देऊन किंवा त्यांना वळसा घालून रशिया पुढे जाऊ शकते. आणि तेच रशियाने केलं आणि त्याच प्रकारे पाश्चिमात्य देश रशियाशी वागत आहेत. स्वतः रशियाला त्यांनीच मोठं केलं, म्हणजे रशियाच्या ज्या प्रचंड मोठ्या तेल आणि गॅस कंपन्या आहेत, गाझप्रॉम असेल किंवा रोझनॉफ्ट असेल, सगळ्यांना मोठं करण्यात पाश्चिमात्य देशांचा हात आहे. पण आता त्यांचा प्रयत्न आहे की भारताने रशियाकडनं तेल घेऊ नये, चीनने रशियाशी संबंध तोडावेत. पुतीन यांना माहिती आहे की हे काही करू शकणार नाहीत आणि त्याचा फायदा घ्यायचं पुतीन यांनी ठरवलं. डोनाल्ड ट्रम्प यांच्या हे लक्षात येत आहे. डोनाल्ड ट्रम्प व्यापारी आहेत, त्यांना हे जाणवतं आहे की युद्ध करूनही ट्रम्प म्हणजे आपण रशियाला हरवू शकत नाही. दुसरीकडे रशियाची अर्थव्यवस्था निर्बंध घालूनही मोठ्या प्रमाणावर वाढते. रशियाची खनिज संपत्ती जर चीननी घेतली, भारताने घेतली तर मग आपल्याला काय मिळणार? आणि त्यामुळे या दोघांची भेट झाली, त्याच्यात काही विशेष चर्चा झाली की नाही माहिती नाही, पण मला खात्री आहे की रशियाची प्रचंड खनिज संपत्ती अमेरिकेला कशा प्रकारे वापरता येईल याची चर्चा त्याच्यामध्ये झाली असणार. आता पुढची भेट कधी आहे ते लवकरच घोषित होईल, पण एका प्रकारे या भेटीतून जर काय झालं असेल तर ट्रम्प यांनी पुतीन यांना पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय मान्यता मिळवून दिली. पुतीन यांना बरोबर माहिती आहे की ट्रम्प यांना मस्का कसा लावायचा आणि ही गोष्ट भारताने लक्षात घ्यायची गरज आहे. भारताच्याकडे मी अगदी 1 मिनिटात येणार आहे आणि 2च मिनटं बोलणार आहे, जास्त बोलणार नाही आहे. पण पुतीन यांनी ज्या प्रकारे डोनाल्ड ट्रम्प यांचा सन्मान केला, त्यांना सांगितलं की की तुम्हीच युद्ध थांबवू शकता, तुम्हाला नोबेल पारितोषिक मिळालं पाहिजे, तुमच्यामुळे जग चांगलं होतं आहे, नाहीतर अमेरिकेत कशा प्रकारे नुसतं पुतीन पुतीन पुतीन, रशियाच्या विरुद्ध अमेरिकेने सगळी आपली व्यूहरचना केली होती, तुम्ही असतात तर रशिया युक्रेन यांच्यात युद्धच झालं नसतं. आणि त्यामुळे ट्रम्प यांना त्यांनी सुखावलं. एवढंच नाही तर ट्रम्प यांनी मुलाखतीत अतिशय आनंदाने सांगितलं हॅनिटी या कार्यक्रमामध्ये की पुतीन यांनी मला सांगितलं की जगातल्या कुठल्याही लोकशाही देशामध्ये मेलद्वारे मतदान करण्याची, पोस्टाद्वारे मतदान करण्याची तरतूद नाही, ही अमेरिकेत होती. याचाच अर्थ अमेरिकेत निवडणुका ढापल्या, अमेरिकेमध्ये निवडणुकामध्ये गोंधळ झाला आणि ट्रम्प यांना हे खूप आवडलं, कारण त्यांना स्वतःला त्याच्यामुळे फायदा होणार होता. म्हणजे त्यांनी हा विचार करायला हवा होता की रशियामध्ये निवडणुका होत नाहीत, ज्या होतात त्याच्यामध्ये पुतीन यांच्या बाजूने 90 का 99% लोक मतदान करतात. म्हणजे जिथे हुकुमशाही आहे, जिथे लोकशाही नाही, त्या देशाचा नेता ट्रम्प यांना लोकशाहीबद्दल धडे देतो आणि त्यांचं कौतुक करतो आणि ट्रम्प यांना ते आवडतं.
आणि त्यामुळे भारतासाठी याच्यातनं जर कुठला धडा असेल तर आता आपण ठरवलेलं आहे की आपण खंबीर राहायचं आहे, तर हे खंबीर राहताना आपण आता कणखर भूमिका घेण्याची गरज आहे, कारण ट्रम्प यांना कणखर नेते आवडतात, जे आपल्याकडच्या व्यवस्थेला तोडतात, आपल्याकडच्या व्यवस्थेला सुतासारखं सरळ करतात. कारण ट्रम्प हे अमेरिकेत आपल्याकडच्या व्यवस्थेला सुतासारखं सरळ करण्याचा प्रयत्न करत आहे. तिथेही न्यायालय आहे, तिथेही ब्युरोक्रसी आहे, तिथेही विद्यापीठं आहेत आणि तिथेही अरेरावी करणारे शेजारी आहेत. आणि त्यामुळे मोदी सरकारसाठी जर याच्यातनं धडा असेल तर आता सद्गुण विकृती दाखवू नका. जे तुम्हाला सत्तेवरनं खाली करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्याच्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन आपल्या शत्रू राष्ट्रांकडनं मदत घेत आहेत, आंतरराष्ट्रीय स्तरावर सोरोस आणि अशासारख्या लोकांकडनं पैसे घेत आहेत, कोणाकडनं माध्यमाचा पाठिंबा घेत आहेत, त्यांच्या पाठीचा कणा मोडा, त्यांना त्यांची जागा दाखवून द्या. न्यायालयांना शिस्त लावा, ती लावणं आवश्यक आहे. आणि मी काय न्याय व्यवस्थेत ढवळाढवळ करा असं म्हणत नाही, पण न्यायालयांना एका विहित मुदतीत निकाल लागावा याच्यासाठी व्यवस्था करणं आणि त्याच्यासाठी हस्तक्षेप करावा लागला सरकारला तरी करणं आवश्यक आहे. आणि इतरही संस्था आहेत ज्यांना अजून गोष्टी कळलेल्या नाहीत, विद्यापीठं आहेत. आपल्याकडे काय झालं आहे, बरेच ठिकाणी विद्यापीठामध्ये डावे पुरोगामी लोक होते, त्यांच्यापैकी अनेकांनी मोदीजी को जय हो म्हणून आपली भूमिका बदललेली आहे, पण ती वरकरणी आहे, त्यांची आतली भूमिका अजूनही तशीच आहे. आणि त्यामुळे हे आस्तनीतले निखारे कोण आहेत हे शोधून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची हीच वेळ आहे. भारत आणि अमेरिका संबंध ताणले राहतील, कदाचित याचा फटका भारताला काही काळ बसेल, पण जर आपण याच्यामध्ये हा फटका सहन करून ताठ मानेने समोर गेलो तर ट्रम्प आपल्यालाही स्वतःहून बोलवणार आहे. व्लादिमीर पुतीन यांनी हा कणखरपणा दाखवलेला आहे. आता कणखरपणा दाखवण्याची वेळ आपली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.